नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मकर संक्रांती जवळ आली की आपण नेहमी तिळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू किंवा शेंगदाण्याची चिक्की, तिळाची चिक्की असं बरंच काही बनवत असतो. पण यावेळेस नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी बनवूयात. पदार्थ बनवण्याची पद्धत आणि त्याची recipe एकदम सोपी आहे, मोजक्या साहित्यात बनवून तयार होतो आणि अगदी कोणीही सहज बनवू शकेल एवढी हा पदार्थ बनवण्याची पद्धत सोपी आहे. चला तर मग recipe ला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे. तर या ठिकाणी मी गावठी शेंगदाणे वापरले आहेत, तुम्ही विकतचे किंवा दुसरे कोणतेही वापरू शकता. त्यानंतर आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे शेंगदाणे छान खरपूस असे साल टचकेपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे उलटण्याने अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे शेंगदाणे सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित आणि छान खरपूस भाजले जातात. त्याचप्रमाणे शेंगदाणे भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, मीडियम टू लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती जर शेंगदाणे भाजले तर लगेच वरून काळसर होतात आणि आतून हे शेंगदाणे तसेच कच्चे राहतात आणि शेंगदाण्याची चवही चांगली लागत नाही. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती हे शेंगदाणे मी छान खरपूस असे साल टचकेपर्यंत भाजून घेतले आहेत. साल टचकेपर्यंत भाजून घ्यायचे म्हणजे कसे, तर तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्याचा आवाज ऐकू शकता. असा आवाज शेंगदाणे छान खरपूस भाजल्यानंतर, साल टचकेपर्यंत भाजल्यानंतर येतो. आता हे शेंगदाणे एखाद्या ताटामध्ये काढायचे आणि थंड होऊ द्यायचे. आता शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत पुन्हा मी तोच तवा गॅसवरती गरम करायला ठेवला आहे आणि इथे मी 250 ग्रॅम राजगिरा घेतला आहे. तर इथे मी हा राजगिरा व्यवस्थित साफ करून घेतला आहे आणि आता हा राजगिरा आपण भाजून घेणार आहोत, याच्या आपण लाह्या तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, आपल्याला राजगिरा भाजण्यासाठी तवा अशा पद्धतीने पसरट घ्यायचा आहे, म्हणजे हा राजगिरा व्यवस्थित भाजला जातो आणि याच्या लाह्या तयार होतो, राजगिरा व्यवस्थित फुलतो. आणि त्याचसोबत लाह्या आपल्याला तयार करून घेण्यासाठी एखादा कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, गॅसचा फ्लेम हाय अजिबात करायचा नाही आहे. त्यानंतर एक मूठभर राजगिरा या तव्यावरती घालायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय अगदी त्याच पद्धतीने रुमालानीच हा राजगिरा एकसारखा तव्यावरती पसरवत राहायचं, वरखाली करायचा, म्हणजे राजगिरा व्यवस्थित फुलतो, याच्या छान लाह्या तयार होतात. त्याचसोबत गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, अजिबात गॅसचा फ्लेम हाय करायचा नाही आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राजगिरा छान फुलायला लागलाय, त्याच्या लाह्या तयार व्हायला लागल्या आहेत. आता याच पद्धतीने मी या लाह्या तयार करून घेते. तर या ठिकाणी मी एक मूठभर राजगिरा तव्यावरती घातला होता. मीडियम टू लो फ्लेमवरती एकसारखा खालीवर करत हा राजगिरा मी छान भाजून घेतलाय. राजगिऱ्याच्या छान लाह्या तयार झाल्या आहेत.
आणि या ठिकाणी लक्षात ठेवा, लाह्या तयार झाल्यानंतर अशा पांढऱ्या आहेत तोवरच काढून घ्यायच्या, लाह्या अजिबात काळसर नाही झाल्या पाहिजेत. आणि आता याच पद्धतीने राहिलेले जे राजगिरे आहेत ते सुद्धा तव्यावरती घालायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच रुमालाने वर खाली करत हे राजगिरे भाजून आपल्याला याच्या छान लाह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व राजगिऱ्याच्या आपण लाह्या तयार करून घेऊयात. तर इथे मी सर्व राजगिरा भाजून त्याच्या छान लाह्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा राजगिरा फुललाय, लाह्या तयार झाल्या आहेत आणि छान पांढऱ्या शुभ्र लाह्या तयार झाल्या आहेत, अजिबात काळसर नाहीयेत. राजगिऱ्याच्या लाह्या तयार करून घेईपर्यंत तुम्ही पाहू शकता जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले आहेत. आता या शेंगदाण्याची अशा पद्धतीने हाताने चोळून साल काढून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सालीसहित सुद्धा शेंगदाणे वापरू शकता, काहीही हरकत नाहीये, पण मी याची साल काढून घेणार आहे. त्यासोबतच हे शेंगदाणे आपल्याला अर्धवट असे तुकड्यांमध्ये तोडून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे, ती पद्धत वापरली तर शेंगदाण्याची सालसुद्धा अगदी सहज निघते आणि शेंगदाणेसुद्धा मोठ्या तुकड्यांमध्ये छान असे तुटले जातात. तर ती पद्धत म्हणजे या ठिकाणी मी एक फुलपात्र घेतले, तुम्ही वाटीसुद्धा घेऊ शकता आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने या फुलपात्राने किंवा तुम्ही जर वाटी घेतली असेल त्या वाटीने हे शेंगदाणे जोर देऊन चोळायचे, म्हणजे सालही निघते आणि शेंगदाणेसुद्धा मोठ्या तुकड्यांमध्ये असे तुटले जातात, जास्त पावडर होत नाही किंवा जास्त मोठेही राहत नाहीत. तर या ठिकाणी मी फुलपात्राने या शेंगदाण्याची सर्व सालं काढून घेतली आहेत. त्याचसोबत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शेंगदाणेसुद्धा दोन भागांमध्ये त्याचप्रमाणे मोठ्या तुकड्यांमध्ये तुटले गेले आहेत, जास्त बारीकसुद्धा झालेले नाहीयेत. आणि हे शेंगदाणे सालं काढल्यानंतर पाकडून मी साफ करून घेतले आहेत. आता आपण हे राजगिऱ्याचे लाडू बनवण्यासाठी पाक तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये इथे मी एक वाटी गूळ चिरून घेतला आहे, तो घालायचा. तर इथे राजगिरा जर तुम्ही वाटीने मोजून घेतला तर 2 वाटी भरेल, त्याच वाटीने 1 वाटी गूळ चिरून मी यामध्ये घातला आहे. गूळ चिरूनच घालायचा, मोठ्या तुकड्यांमध्ये घालायचा नाही. चिरून गूळ घातला की त्याचं व्यवस्थित परफेक्ट असं गोडाचं प्रमाण होतं. जर गूळ मोठा घातला तर गोडाला हे लाडू कमी होतील. आता ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता मध्यम आचेवरती गूळ पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करत वितळवून घ्यायचा. मध्यम आचेवरतीच गूळ पाण्यामध्ये वितळवायचा आहे, गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. तर इथे मध्यम आचेवरती सर्व गूळ मी पाण्यामध्ये वितळवून घेतला आहे. पाण्याला उकळी आली आहे, तुम्ही पाहू शकता, फेसही तयार झाला आहे. आता याच पद्धतीने मीडियम टू लो फ्लेमवरती हा गूळ आपल्याला एकतारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एकतारी पाक तयार करून घेण्यासाठी सुद्धा गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. पाकसुद्धा आपल्याला मोठ्या आचेवरती तयार करून घ्यायचा नाही आहे आणि उलटण्याने हा पाक आपल्याला या पद्धतीने एकसारखा मिक्स करत राहायचा आहे, हलवत राहायचं आहे.
तर इथे मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनिटं हा गूळ मी छान असा शिजवून घेतला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाक उलटण्यावरती घेतल्यानंतर जेव्हा आपण खाली सोडतोय तेव्हा शेवटी एकसारखी तार तयार होतीये, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी या पद्धतीने अशी तार तयार झाली की समजून जायचं एकतारी पाक परफेक्ट तयार झाला आहे, किंवा तुम्ही बोटाने सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि आपण जो राजगिरा भाजून घेतला आहे तो यामध्ये घालायचा. लक्षात ठेवा, या स्टेपला मी गॅस बंद केला आहे, अजिबात गॅस चालू ठेवायचा नाहीये. त्यानंतर लगेच यामध्ये जे शेंगदाणे आपण भाजून सालं काढून घेतली होते ते शेंगदाणे घालायचे आणि आता राजगिरा आणि शेंगदाणे या पाकामध्ये छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे. मी या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, गॅस मी बंद केला आहे, गॅस अजिबात चालू ठेवायचा नाहीये. आणि इथे शेंगदाणे आणि राजगिरा मी व्यवस्थित पाकामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला आहे. आणि आता हे मिश्रण गरम आहे तेव्हाच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी गॅस बंद केला होता. आणि आज आपण या ठिकाणी मकर संक्रांतीसाठी खास आणि थंडीमध्ये सुद्धा खाण्यासाठी एकदम पौष्टिक असणारे विकत मिळतात त्यापेक्षा सुद्धा भारी राजगिऱ्याचे लाडू बनवतोय. हे लाडू 1 महिना हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे एका डिशमध्ये मी पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये हात थोडासा ओलसर करून घ्यायचा, तयार मिश्रण हातावरती घ्यायचं आणि याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पुन्हा सांगते, लक्षात ठेवा, मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे तरच ते व्यवस्थित वळले जातील. मिश्रण थंड झाल्यानंतर जर लाडू व्यवस्थित वळले जात नसतील तर मिश्रण गॅसवरती ठेवा, मंद आचेवरती एकदा गरम करा आणि त्यानंतर लगेच लाडू तयार करून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता छान गोल गरगरीत असा लाडू तयार झाला आहे. सेम याच पद्धतीने आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे सुद्धा आपण लाडू तयार करून घेऊयात. प्रत्येक वेळीस लाडू तयार करून घेताना हात थोडासा ओलसर करायचा, म्हणजे हाताला चटके बसणार नाहीत आणि लाडू अगदी पटापट आणि व्यवस्थित वळले जातील. आणि आता याच पद्धतीने राहिलेले लाडूसुद्धा बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता छान गोल गरगरीत असे हे लाडू बनवून तयार झाले आहेत. आणि या ठिकाणी जे साहित्याचं प्रमाण वापरलं आहे त्यामध्ये 15 ते 16 मध्यम आकाराचे लाडू बनवून अगदी सहज तयार होतात. आणि हे लाडू हवाबंद डब्यामध्ये अगदी 1 महिना छान टिकतात. कोणीही अगदी सहज बनवू शकेल इतकी ही पद्धत बनवायला सोपी आहे. आणि हे लाडू जसे बाहेर मिळतात चवीला सुद्धा तसेच लागतात. तर या मकर संक्रांतीला तुम्ही सुद्धा हे राजगिऱ्याचे लाडू नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा recipe व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन recipe व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.